मित्रांनो, वडूजकरांचा महाकाल हा बऱ्याच दिवसानंतर मैदानात आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज महाकालचा पैरा कोणाबर केलता?
चाळीसगावचा लक्ष आहे, खोंड आहे.
पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
पैऱ्याचं नियोजन, बैल जरा जास्त दिवस बांधून असल्यामुळं पैरे काय झालं नव्हतं.
हा.
आम्ही आता मैदानाचं एवढं आयोजन नियोजन केलं, पण आम्हाला काय पैऱ्याचं नियोजन झालं नाही. कारण जी प्रत्येक जी पळणार आहे ती पहिल्यांदा पडल्या पडल्या मैदान प्रत्येकाने बैलही केले. आम्हाला काय बैल भेटला, वासरूच भेटलं नव्हतं. मग जरा एक प्रत्येकानं फोन केलं, पण ती म्हणले झालंय नियोजन, झालंय नियोजन. मग शेवट एक जोडीदार आमचा म्हणला की वासरू एक पळतंय. शेवट मग आम्ही पर्याय म्हणून ती वासराला.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
नितीन ड्रायव्हरच. हा, नितीन ड्रायव्हर.
नितीन ड्रायव्हरच आपले. महाकालला काय झालेलं? बरेच दिवस तुम्ही घरी ठेवलेला.
महाकालला ते गुडघ्याला गेले 5 ते 6 महिने झालं बैलाला हे झालं, तो म्हणजे पूज आला होता पायात.
बर.
जास्त दिवस बैलाला जास्त गाठ होते. मग ते नॉर्मली 3 वेळा ऑपरेशन केलं होतं.
हा.
3 वेळा. मग ते गाठ तेवढ्यापुरती कमी व्हायची आणि एक 15 दिवसांनी परत तेवढंच तयार होत होतं. मग ते डॉक्टरनी परत आम्हाला सांगितलं की आम्ही एक्सरे बिक्सर केलं, पण काय त्यात काय म्हणजे जाणवलं नाही.
फक्त पस झालेला होता.
झालेला होता. मग ते काढला आता परवा 3 दिवसापूर्वीच निघाला टोटल.
बर.
पूर्ण निघाले. मग आता झालाय जरा कव्हर झालाय. ती जखम आहे पण अजून.
पायल पळताना अडचण नाही काय?
पळताना कायच नाही. आता मागचं मैदान एक नंबर केलं त्यावेळेस तो एक 4 तारखेला एक नंबर केलं ह्या फाटीवलं, त्यावेळेस ते उलट जास्त डबल होता गुडघा, पूर्णपणे एवढं एवढं असं झालेलं होतं.
हो. बर. मग आता कुठल्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालली त्याची?
आता आमचे फॅमिली डॉक्टर म्हणायचं गेलं तर चालतंय.
बर.
आमचे शरद पटोळे बाबू म्हणून आमचे तडावळीचे डॉक्टर आहेत. म्हणजे आमचे जोडीदार फौजी आहेत, त्यांचा पुतण्या आहे.
बर.
ते पहिल्यापासून त्या नक्कीच 8 ते 9 महिने त्यानं ट्रीटमेंट केली, पूर्णपणे बैल त्यानं व्यवस्थित केला होता.
बर. आता साधारण तुम्ही महाकालला किती दिवसाच्या गॅपनं पळवताय?
आता 9 ते 10 दिवसाच्या गॅपनं पळेल.
9 ते 10 दिवसाच्या, म्हणजे त्याला पण आराम मिळावा.
9 ते 10 दिवस आराम मिळावा.
आणि आज गाडी जो पायरा पळाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे गाडीला स्पीड लागलं का?
लागलंय जराशी, पण आता काय शेवटती वासरू जरा बाहेर नव्हतं, जरा शिवाय जराशी झालं होतं, जराशी आत बाहेर आत बाहेर झाले जरा.
बर. आज काय अपेक्षा ठेवली मैदानात?
महत्वाचं पहिल्यांदा वर गुलाला चढायचं, तिथनं मग काय अपेक्षा, काय होईल ते.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
Thank you.